जो ज्याची जमीन तुम्ही खातायत आणि ज्यांच्या मार्फत तुम्ही हे सगळे दलाली करतायत त्यांचं काय? धंगेकरांनी पक्षाच्या विरोधात काहीच केलेलं नाहीये, त्यांनी भाजपवर कुठेही हे केलेलं नाही. आम्ही मोठा भाऊ छोटा भाऊ हे मानायला तयार नाही. आम्ही सर्व एकत्रितपणे लढ-, निवडणूक लढवणं हे आमचा उद्देश आहे. ह्या सर्व जे काही बाबी आहेत त्यांनी त्या सिडकोच्या अधिकाऱ्याकडे दिल्या पाहिजेत किंवा मुख्यमंत्र्याकडे द्या. जर दिल्या असतील तर त्याची चौकशी होईल. परंतु तुम्ही ज्याच्याबरोबर फिरतायत ना त्यांच्यावर किती गुन्हे दाखल झालेले आहेत ते सर्व एकदा तपासा. रोहित पवारला आता संजय राऊत सारखं बडबड करण्याची सवय झालेली आहे. बेछूट आरोप करायचे, कुणाला तरी टार्गेट करायचं आणि स्वतः हायलाईटमध्ये राहायचं. हे धंदे बंद करा. नसता तर तो बिलवरकर काय बिलवरकर आहे त्याच्या प्रश्नाची उत्तरं द्या. त्यांनी अब्रू नुकसानचा दावा त्याच्यावर दाखल केलाय ना, त्याला समोर जा ना. आम्ही जर काही चुकीचं केलं असेल तर निश्चितच सजा झाली पाहिजे, निश्चित त्याची चौकशी झाली पाहिजे. त्या बिलवरकरनी का बिलवरकर काय नाव त्यांचं, त्यांनी एस I टीची मागणी केलेली आहे. अहो, जो ज्याची जमीन तुम्ही खातायत आणि ज्यांच्या मार्फत तुम्ही हे सगळे दलाली करतायत त्यांचं काय? त्यांच्यावर किती गुन्हे आहेत, त्यांचे कुणाकुणाबरोबर फोटो आहेत, याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे ना. परंतु आता आपल्या आपल्यावर आरोप प्र-, पुन्हा व्हायला लागलेले आहेत. या भीतीपोटी त्यांनी केलेले हे वक्तव्य आहे आणि यांच्याकडे काही कागदपत्र नाहीत. कोणतंही सरकार असेल असे डोळे झाकून कोणतेही कार म्हणजे जमीन संपादित करत नाहीत. त्या सा-, सगळी माहिती हे एम I D सीकडे आहे, सिडकोकडे आहे. त्या सिडकोने त्याच्यावर जे काही असेल त्याच्यात स्पष्टीकरण दिलेलं आहे. मुंबई महानगरपालिकेमध्ये निवडणूक लढवताना जी युतीची बोलणी व्हायची ती आणखी अद्याप झालेली नाही. या संदर्भामध्ये मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हे दोघंच बसून त्यावर निर्णय घेणार आहेत. म्हणून ह्या ज्या काही बातम्या आहेत ह्या बातम्या फक्त चालतायत. आणखीन जेव्हा त्यांची बैठक होईल त्या टायमाला हे सूत्र ठरणार आहे. तरी प्रत्येक पक्षाने आपापल्या पद्धतीने महानगरपालिकेमध्ये जागा जास्त कशा येतील या पद्धतीने तयारी केलेली आणि मला वाटतं ते गैर नाहीये. आणि म्हणून आत्ताच्या घडीला याच्यावर भाष्य करणे योग्य नाही. आणखी बोलणीच झालेली नाही, त्याच्यावर आता चर्चा करण्यात काय अर्थ नाहीये. याचा सर्वस्वी निर्णय हे एकनाथ शिंदे साहेब घेणार आहेत आणि जेव्हा हे बोलणी होईल त्या टायमाला ते स्पष्ट चित्र होईल. नाही, धंगेकरांचा तीन चार दिवसापूर्वी मला फोन आला होता, त्यांनी त्यांची भूमिका काही स्पष्ट केलेली आहे.
जैन मुनीची असलेली जागेच्या संदर्भात जे काही घोटाळे झाल्याचे त्यांच्या निदर्शनास आलेले, त्याचे पुरावे त्यांनी दाखवलेले आणि एक दोन दिवसात ते मला भेटायला सुद्धा येणार आहे. म्हणून त्यांनी त्या पद्धतीने केलेले आरोप हे मुरलीधर काय मंत्री महोदयावर आहे आणि त्याच्याबद्दलची सहनिशा करण्याचं काम हे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री करतायत आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब सुद्धा धंगेकरांशी सुद्धा बोललेले आहेत. म्हणून यावर आता आम्ही वाद घालत नाही. तिथलं स्थानिक राजकारणामध्ये नेमकं काय घडलंय याची सगळी माहिती मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री घेत आहेत. धंगेकरांनी पक्षाच्या विरोधात काहीच केलेलं नाहीये. त्यांनी भाजपवर कुठेही हे केलेलं नाही, टीका केलेली नाही. मुरलीधर मोहोळच्या विरोधातच फक्त बोललेलं आहे. म्हणून भाजप विरुद्ध सेना असं काही चित्र तिथं नाहीये. तेथील असलेल्या राजकारणाच्या अनुषंगाने झालेले ते काही वक्तव्य आहे त्याची दखल पक्षाने घेतलेली आहे. निश्चित मुख्य एकनाथ शिंदे साहेब दिल्लीला गेले असतील, त्यांचं काही कारण असतील, त्याबद्दल मला कल्पना नाही. परंतु निश्चित महत्वाचं काही बोलणी त्यांना त्यांना बोलवलं असेल किंवा युती संदर्भामध्ये काही काय जी काही असेल निर्णय घ्यायचे असेल त्या संदर्भामध्ये त्यांना बोलवलं कदाचित असावं. ते स्वतःच याबद्दलची संपूर्ण माहिती आपल्याला देऊ शकतात. भाजपची ताकद वाढलेली म्हणजे मला कळालं नाही. या जिल्ह्यामध्ये सहा भाजप म्हणजे सहा शिवसेनेचे आमदार आहेत, तीन भाजपचे आहेत. ताकद कशी वाढली? आम्ही मोठा भाऊ छोटा भाऊ हे मानायला तयार नाहीत. आम्ही सर्व एकत्रितपणे निवडणूक लढवणं हे आमचा उद्देश आहे. मग आम्ही जर असं म्हणलो की आमचे सहा आमदार आहेत, तुमचे तीन आमदार आहेत, असं नसतं होत. प्रत्येक निवडणूक ही त्या त्या ठिकाणच्या असलेल्या परिस्थितीनुसार लढवली जाते आणि त्याच पद्धतीने आमची युती होणार आहे.